शाहूवाडी तालुक्यातील मोळावडे इथं शिवजयंती निमित्त मोळजाई चषक बैलगाडी शर्यत घेण्यात आली. या शर्यतीत मोठ्या गटात आजऱ्याच्या संकेत खामकर यांच्या बैलगाडीनं तर लहान गटात करंजवडेच्या ज्योतिर्लिंग प्रसन्न यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावून मोळजाई चषक पटकावला. बैलगाडा शर्यतीत 100 बैलजोडी मालकांनी भाग घेतला होता. शाहूवाडी तालुक्यातील मोळावडे ग्रामस्थांच्या वतीनं शिवजयंती निमित्त बैलगाडी शर्यत घेण्यात आली. या शर्यतीचं उद्घाटन गोकुळचे संचालक करणसिंग गायकवाड, माजी सरपंच रंगराव खोपडे, आबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. अत्यंत चुरशीनं या शर्यती पार पडल्या. शर्यती पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी गर्दी केली होती. बैलगाडा शर्यतीत आजऱ्याच्या संकेत खामकर यांच्या बैलगाडीनं तर लहान गटात करंजवडेच्या ज्योतिर्लिंग प्रसन्न यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. विजेत्या गाडा मालकांना करणसिंग गायकवाड, रंगराव खोपडे, सरपंच धनाजी पाटील यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. यावेळी पंचायत सदस्य अमर खोत, अमर खोपडे, मारुती पाटील, सयाजी पाटील, अर्जुन पाटील, सागर पाटील, श्रीकांत पाटील, विनायक पाटील, अजय पाटील, सौरभ पाटील, अनमोल लोखंडे, शिवाजी कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.